नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत नंदुरबारची जी अंगणवाडी सेविका आहे त्याची ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. तर याची फॉर्म फिलिंग स्टार्ट झालेली आहे, तर तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि जी लास्ट डेट असणार आहे त्याबद्दलसुद्धा बघणार आहोत आपण. तसंच तुम्हाला डॉक्युमेंटेशन कसं करायचं आहे याबद्दलसुद्धा हा व्हिडिओ डिटेलमध्ये असणार आहे. तर जे जे नंदुरबारमध्ये विभागांतर्गत येत आहेत तर त्यांच्यासाठी ही चांगली सुवर्णसंधी असणार आहे. तर ही ॲडव्हर्टाइजमेंट काय आहे आपण बघू. तत्पूर्वी जर तुम्ही सरळ सेवेचं जर प्रिपरेशन करत असाल आणि तुम्हाला महानगरपालिका तसेच येणारी नगर परिषद, तलाठी आणि इतर ग्रामसेवक व इतर पदभरतींबाबत तुम्ही अभ्यास करत असाल तर तुमच्यासाठी एक रेकॉर्डेड बॅच आहे, ज्याच्यामध्ये तुमचा जो आपला सिलेबस आहे सरळ सेवेचा, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ताचा, तो कव्हर करून घेतला जाणार आहे. तर यामध्ये तुम्हाला जो TCSचा लेटेस्ट पॅटर्न आहे तसंच IBPSनुसार, तर यामध्ये त्यानुसार ही बॅच कंडक्ट करण्यात आलेली आहे. PDF स्वरूपामध्ये तुम्हाला नोट्स अवेलेबल असणार आहेत. आणि सर्वात इम्पॉर्टंट जो वॉच टाईम आहे तो अनलिमिटेड वॉच टाईम 1 इयरच्या व्हॅलिडिटीमध्ये तुम्हाला 999 रुपये फीजमध्ये हे सर्व प्रोव्हाइड केलं जाणार आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जे आपलं ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ते डाउनलोड करायचं आहे आणि याबद्दल काही डाऊट असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे 8530121002. तर ठीक आहे, आपण ॲडव्हर्टाइजमेंटबद्दल बघूया की ही जी आलेली आहे ICDS विभागाअंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय म्हसवदचं जे आहे त्याच्या अंतर्गत ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे. तर बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस याबद्दल रिक्त पदे आहेत. तर यामध्ये जी लास्ट डेट असणार आहे तुमची 7/11/2025. तर यासाठी तुमची जी एक्झाम असणार आहे तर तुम्हाला एक्झाम होणार नाही आहे, तर लेखी परीक्षा किंवा मुलाखत होणार नाही आहे, तर तुमच्या गुणांनुसार इथे तुमची पात्रता ठरवली जाणार आहे. तर अंगणवाडी केंद्रांचे नाव दिलेले आहे तिथे जाम, दरा, इथे अंतर्गत सेविकेबाबत कार्यरतसाठी एवढी पदे आहेत. तर ठीक आहे, जे कोणी नंदुरबार विभागाअंतर्गत येत आहेत ते इथे फॉर्म भरू शकणार आहेत. तर अटी आणि शर्तींबद्दल आपण बघूया. तर जे पात्र आणि इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी काय करायचं आहे, 17 नोव्हेंबर 2025 पर्यंत हे फॉर्म भरायचं आहे. ठीक आहे, उमेदवाराने स्वतः समक्ष सादर करणे आवश्यक आहे. स्वतः जाऊन अर्जाचा नमुना करायचा आहे, टपाल आणि पत्राद्वारे त्यांना नाही चालणार आहे. ठीक आहे, उपरोक्त नमूद दिनांक व वेळेनंतर कार्यालय कोणतेही अर्ज स्वीकारणार नाही, म्हणजे 7 नोव्हेंबर नंतर हे अर्ज स्वीकारले जाणार नाहीयेत. यासाठी जी शैक्षणिक पात्रता असणार आहे ती आहे 12वी उत्तीर्ण. ठीक आहे, त्यानंतर त्यांनी वास्तव्याची म्हणजे स्थानिक रहिवासीची अट दिलेली आहे. त्यामुळे जो उमेदवार आहे त्या महसुली गावातला किंवा वाडी वस्ती पाडे येथील स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. तर ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला तिथे स्वयं घोषणापत्र द्यायचं आहे आणि तुमचा जो रहिवासी दाखला आहे तो तिथे द्यायचा आहे. वयाची आणि अटीबाबतचा जो पुरावा आहे तो 18 ते 35 वर्षापर्यंत आहे आणि मॅक्स टू मॅक्स किती आहे, 40 वर्षापर्यंत. लहान कुटुंब प्रमाणपत्र द्यायचं आहे. 2 पेक्षा जर जास्त अपत्य असतील तर मग त्याच्याबद्दल ते पात्र असणार नाहीये. ठीक आहे, 2 पेक्षा जास्त म्हणजे 3 चालणार नाही, 2 चालणार आहे. ठीक आहे, मराठी भाषेचं ज्ञान, त्यामुळे तुम्हाला 10वी 12वीमध्ये जो मराठी टॉपिक आहे ते द्यायचं आहे. त्यानंतर जर तुम्ही विधवा असाल तर त्यासाठी 40 वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरू शकता आणि यासाठीचं ते प्रमाणपत्र आहे ते स्वयं घोषणापत्र तुम्हाला नमूद करावं लागणार आहे. अनाथ असेल तर अनाथाचं प्रमाणपत्र तसं नमूद करायचं आहे. मागासवर्गीय असाल, कास्टमध्ये असेल तर तसं ते अपलोड करायचं आहे त्यांना देताना. त्यानंतर जर तुमच्याकडे कोणता अनुभव असेल, अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस म्हणून जर तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव असेल तर तसं तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव असल्याशिवाय अनुभवासाठी असलेले गुण देण्यात येणार नाही. म्हणजे तुम्हाला अनुभवासाठी 2 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे, तर तुम्हाला अनुभवाचे गुण त्याच्यामध्ये ॲड केले जातील. जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स नसेल तर ते तसे ॲड केले जाणार नाहीत. एका उमेदवाराने एका पदासाठी एकच अर्ज सादर करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर अर्जासोबत आवश्यक कागदपत्र जोडलेले नसणे, महसुली गाव पदांचे नाव नमूद केलेले नसेल तर असा अपूर्ण अर्ज पकडला जाणार आहे. अंतिम दिनांक काय असणार आहे, 7 नोव्हेंबर 2025. याच्यामध्ये त्यांनी एकदम क्लिअरली नमूद केलंय की डाकेने पोस्टाने प्राप्त झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. उमेदवाराने अर्ज प्रत्यक्ष कार्यालयात सादर करणे आवश्यक राहील. ठीक आहे. त्यानंतरची निवडची कार्यपद्धती आहे, हा सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट आहे. तो काय असणार आहे तो आपण इथे बघूया की इथे बघा, महिला व बालविकास जो विभाग आहे त्या अंतर्गत ज्यांचं 12वी पूर्ण आहे, डिग्री कंप्लीट आहे किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन पदव्युत्तर आहेत, D.Ed झालंय, B.Ed झालंय किंवा तुमच्याकडे कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन झालेले आहे, विधवा, अनाथ तसेच दुर्बल घटक किंवा इतर कास्टमध्ये असाल, सामाजिक शैक्षणिक मागासवर्ग SEBC मधून किंवा अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका याचा तुम्हाला किमान 2 वर्षाचा अनुभव असला पाहिजे. तर या क्रायटेरियाद्वारे तुमचं एज्युकेशन, तुमचा एक्सपिरियन्स या क्रायटेरियाद्वारे तुमची निवड केली जाणार आहे. ठीक आहे. आणि त्याद्वारे उमेदवारास मिळालेला एकूण गुणानुसार गुणानुक्रमे प्राप्त उमेदवारांची रिक्त पदांच्या संख्येनुसार त्यांची निवड करण्यात येईल. मग त्यानुसार तुमची लिस्ट लावली जाईल आणि तुम्हाला त्याच्यानुसार निवड करण्यात येईल. या पदांकरिता लेखी परीक्षा अथवा मुलाखत घेतली जाणार नाही. सर्वात इम्पॉर्टंट काय आहे की तुमची लेखी परीक्षा होणार नाही आहे. फक्त तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, सबमिट करायचा आहे. ॲज पर your education तुम्हाला हे काय मिळणार आहे, ठीक आहे, हे पद मिळणार आहे. अर्जासोबत जोडलेल्या प्रमाणपत्रानुसार शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे उमेदवारांना गुण देऊन प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. त्यावर अर्ज करणाऱ्या आक्षेप तक्रार असल्यास उमेदवारांनी 10 दिवसाच्या आत तसे लेखी द्यावे आणि तक्रार जे बालविकास प्रकल्प अधिकारी म्हसवड शहादा आहे त्यांच्याकडे ती नमूद करावी. यासाठी तुमचं सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की तुमची एक्झाम होणार नाही आहे. तुम्हाला काय करायचं आहे, नंदुरबार विभागामध्ये जे जे आहेत त्यानंतर विभागामध्ये ज्या ज्या जागा आहेत तिथे तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तुमचं एज्युकेशन बेस आणि तुम्हाला जर एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्सचे गुण या बेसिसवरती तुमचं जे गुणपत्रक तुम्हाला यादी लावली जाईल आणि त्यानुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. कोणतीही एक्झाम न देता तुमचं इथे सिलेक्शन होणार आहे, ठीक आहे. त्यानंतर हे जे सर्व फॉर्म्स आहेत ते तुम्हाला कधीपर्यंत करायचे आहेत, 7 नोव्हेंबरच्या आधी तुम्हाला हे कंप्लीट करायचे आहेत, ठीक आहे. त्यानंतर अर्ज सादर करण्याचा जो पत्ता आहे तो दिलेला आहे इथे, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय प्रकल्प म्हसवड तालुका शहादा जिल्हा नंदुरबार, ठीक आहे. त्यांनी इथे स्थानिक असल्याचा दाखला म्हणजे रहिवासी दाखला मागितलेला आहे, त्यामुळे तुम्हाला नंदुरबारचा रहिवासी दाखला असणं आवश्यक आहे. मग ते विद्यार्थी हा फॉर्म भरू शकणार आहेत, ठीक आहे. तर याबद्दल काही डाऊट असेल, याबद्दलची जर तुम्हाला लिंक अप्लाय करायची असेल तर तसं कमेंट्समध्ये सुद्धा मेन्शन करा आणि तिथे डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा नमूद केलं जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला तिथे जाऊन ऑफलाईन डॉक्युमेंटेशन ते सबमिट करायचे आहे आणि त्यानंतर तुमची लिस्ट लावली जाईल. विदाऊट एनी एक्झाम तुम्हाला ह्या पोस्टचं सिलेक्शन होणार आहे. तर खूप चांगली पोस्ट आहे, ज्यांना कोणाला कोणताही एक गव्हर्नमेंट जॉब हवा आहे आणि त्यांच्या नियर बाय हवा आहे तर त्यांच्यासाठी ही खूप चांगली संधी असणार आहे. त्यानंतर तुम्हाला सुपरवायझरसाठी सुद्धा अप्लाय करता येणार आहे पुढच्या अजून हायर पोस्टसाठी. त्यासाठी तुमच्या डिपार्टमेंटल आता तुम्ही बघतच आहात CDPOच्या जसं की 258 जागा अंतर्गत निघाल्या, तर त्याद्वारे सुद्धा तुम्हाला पुढे अप्लाय करता येतं. तर ज्यांना कोणाला अप्लाय करायचं आहे, इच्छुक आहेत त्यांनी लवकर अप्लाय करा. 7 नोव्हेंबर त्याची लास्ट डेट असणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.